नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी बघा, 31 डिसेंबरला नोव्हेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळालेला आहे आणि आता 13 जानेवारीला या डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे. म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोनही हप्ते लाडक्या बहिणींना मिळालेले आहे. परंतु अजून अशा भरपूर बहिणी आहेत की त्यांना नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते यायचे बाकी आहेत. तर लाडक्या बहिणी comment करा, तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आला का? तुम्हाला काय समस्या आहे, काय अडचणी आहे, काय प्रॉब्लेम आहे, आठवणीने comment करा, म्हणजे त्यावर मी तुमच्यासाठी लगेच व्हिडिओ आणते. लाडक्या बहिणी काळजी करू नका, सगळ्यांना हप्ते येतील. फक्त काय आहे, आता थोडंसं आचारसंहिता असल्यामुळे वितरण होतच आहे, सगळ्यांनाच वितरण होणार आहे, परंतु थोडीशी म्हणजे प्रमाण जे आहे त्याचा स्पीड जो आहे तो थोडा कमी असल्यामुळे हळूहळू सगळीकडे वितरण होत आहे.